दारू पिऊन नजर जर त्या चालता येई ना हे ये खरं खोट कोणी मनावर येईना गोट मी खूप आपलं भाग्य समजिते आमच्या घरामध्ये पूर्ण परिवारामध्ये कोणी ये यशनी नाही खाणार पिणार कोणी नाहीये पण काही काही परिवाराचं खूप दुःख वाटत कि काही काही परिवार दारू दुःखी आहे गीत म्हणणारे म्हणजे याची रचना केली मी कममापल्यापासून जर हे जर कधी गीत ऐकून जर कधी एखादा परिवार सुखी झाला तर तितकाच काही मला त्याचा आशीर्वाद मिळत हे पेऊ नये दारू मी कुटवर सण करू हे पेऊ ते दारू मी कुटवर सण करू, कुट करू। तुमचं मला बाई लक्षण पटाना तुमचं मला बाई लक्षण पटाना ह्या धन्याची दारू सुटाना धन्याची दारू सुटाना दारू पिउन नजर त्यट यलालता चालता येईना पिउन नजर त्यट यल चालीटे खर बोल त खोट गोट हे खर बोल का खोट कोणी मनावर गे गोट तुमचं मला लक्षण पटाना तुमचं मला लक्षण पटाना ह्या धन्याची दारू सुटाना ह्या धन्याची दारू सुटाना दारुप्या तवाशी कशी घरी मुलं बाळ उप्पाशी मी एकली करू बाई कशी मी एकली करू बाई कशी तुम्हाला याच खळाना काही मुलं बाळाला शिक्षण नाही तुम्हाला याच कळाना काही मुला बाळाला शिक्षण नाही तुमचं मला वै लक्षण पटाना तुमचं मला वै लक्षण पटाना ह्या धन्याची दारू सुटाना ह्या धन्याची दारू सुटाना दारू पिऊनच याता घरी शेतीपती केली सारी व दारू पिऊनच आता घरी शेतीपती केली सारी लक्ष्मी नैव आपल्या घरी लक्ष्मी नैव आपल्या घरी तुमचं मला लक्षण पटाना तुमचं मला लक्षण पटाना ह्या धन्याची दारू सुटाना ಅಧನಿ ದಾರೂ ಸುಟಾನ ಕಟಳಲೆ ಮೀ ದಾರೂ ಪಾಯಿ ಆತ ಮಾರಿ ಜೀ ದಾರೂ ಪಾಯಿ ಆತ ಮಾರಿ ಜೆ ಬಾ ಮುಳ ರಡೆ ದಯಾ ನಕು ನೋಣ ಮನತೆ ಆಲ ಬಾಳ ರಡೆ ದಯಾ ನಕು ನೋಣ ಆ मला बाई तुमचं लक्षण पटाना मला बाई तुमचं लक्षण पटाना ह्या धन्याची दारू सुटाना ह्या धन्याची दारू सुटाना दारू हरिनामाची घ्या ना त्याच्यात उद्धारुनी जाना दारू हरिनामाची घ्या ना त्याच्यात उद्धारुनी जाना तुमचं मला असं लक्षण पटाना तुमचं मला असं लक्षण पटाना ह्या धन्याची दारू सुटाना, ह्या धन्याची दारू सुटाना